नमस्कार मंडळी, कशात मस्त मजेत ना? एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आले आम्ही गा आज नाही काल आले गावी आणि आज चालले माझ्या दो मोठ्या बहिणीच्या घरी. तिच्या घराची वास्तुशांती झाली अठ्ठावीस एप्रिलला, पण मला काही येता नाही आले, त्यामुळे मी आज चालले तिच्या घरी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तसं आता जाताना पाय पड, येताना पाय.
येताना बघू शकता, हा आमचा डोंगर घाट आहे, गावाच्या वरचाच आहे आणि हे पूर्ण जंगल आहे. आणि हा जो रोड आहे कराड ते रत्नागिरी हा रोड आहे आणि हा पूर्ण घाट आहे. हे दिसते ते समोर आमचं गाव आहे, गावाच्या वरती हा डोंगर आहे. कराड रत्नागिरी हा रोड आहे.
हे आहे इथं आमची डोंगर शेती आहे. गवत वगैरे जनावरांना इथे कापतात आणि हे जे आहे ते आमची पूर्ण गावातल्या लोकांची शेती आहे.
बघू शकता कसं वातावरण आहे गावाकडचं. फक्त दुपारी जरा गरमी जाणवती, पण मुंबईसारखी नाही एवढी जाणवत, पण थोडीशी आहेच. असं वातावरण असल्यामुळे थोडी गावाला गरमी आहे. बघू शकता कसे ढग आलेत, मधीच आभाळ येते, कधी मधीच ऊन येते, त्यामुळे थोडीशी गरमी जाणवते गावाला. पण छान वाटतं गावाला मे मध्ये ज्या वेळेला आपण येतो सुट्टीला, पण छान वाटतं, मस्त वातावरण आहे. आणि ढग बघू शकता कशी दिसते.
हे आहे आमिनी गाव. पूर्ण डोंगरा डोंगरावरती वसलेलं गाव आहे. पूर्ण डोंगर आणि हे आमिनी गाव आहे. बघ शकता आमिनी सुद्धा घरं छान सुधारलेले आहेत.
ॲडमिशन.
गावामध्ये एंट्री केली. हे पिरियड गाव आहे ना,
हम्म.
पिरियड गावामध्ये आली ही ग्रामपंचायत, ग्रामपंचायत जिल्हा परिषदची शाळा बघू शकता. गावाला सुद्धा मस्त सुधारणा झाल्या. सगळीकडे असे बंगलेच आहेत. हे पिरियड गाव आहे आणि जी समोर दिसतात तिकडे टेकडावरती ती घरं. गावाला सुद्धा छान अशी घरं आहेत, मस्त वाटतात. पिरियड गाव आहे. म्हणजे आता पुढे येणार आहे ते माझ्या बहिणीचं गाव, ते गाडेवाडे. आम्ही ना तिच्या लग्नातून इथून चालत गेलेलो. इथून हा ना असं मोठी नदी होती आंबिऱ्यासारखी. तिच्या लग्नात हा रस्ता नव्हता, पूर्ण असं जसं नदी असते तसं होतं आणि त्यातून गाडी असे घेतलेले वरणा. झाले तीस वर्ष झाले असतील तिच्या लग्नाला, तीस बत्तीस वर्ष झाली असतील. ह्याच रोडनं आम्ही गेलेलो तिच्या लग्नाला, पण सगळं असं दगडे होते. आता हा रस्ता बनवलेला आहे, नाहीतर त्या गावातून तिच्या गावापर्यंत जायला चालत जायला लागत, अर्धा पाऊण तास लागत होता चालत जायला. आणि आता असा रस्ता बनवलेला आहे, सगळं शिवारान आहे. हे आहे ती नाथाचं मंदिर आहे. हे आलं बहिणीचं माझं गाव. बघू शकता किती मस्त बंगले आहेत.
गावाला गाव मार्केटवरून यायची गाडी सोय नाही, पण बंगले तीन तीन माळीचे बंगले आहेत, बघू शकता. आणि गावात लोक कोण राहत पण नाहीत जास्ती करून, सगळे मुंबईला असतात. मंडप अजून काढले नाही, बघू शकता बहिणीच्या दरवाज्यातलं. झाला आम्ही एक तास झालो येऊन. सोनमने आता पोहे बनवले, तर टेस्ट बघूया कशी लागते आणि मग तुम्हाला घराचा व्ह्यू मी दाखवते. तर टेस्ट करून बघते आता. ठेव असं.
मीठ आहे का जास्त? मीठ आहे का जास्त? मीठ.
मीठ कमी. बस नंतर का हा असा झोपाळा बनवलेला आहे, मस्त वाटते झोपाळ्याला. सुट्टीला मी येईन ना पुढच्या वर्षी, चार दिवस येईन राहायला, त्यावेळेला मी नक्की येईन इथं झोपाळ्या बसायसाठी. ही आता आतमध्ये दाखवते. हा हॉल आहे, बघू शकतो असं हॉल आहे. हे असंच मस्त छान शोकेस असं बनवलेलं आहे. मुंबईसारखंच आता गावाला पण छान असे करतात. इकडे पुढे इकडे आपले शिवाजी महाराजांचा मस्त असा पुतळा. अजून नवीनच असल्यामुळे अजून काही ते शोकेसचं सामान वगैरे अजून काही हे केलेलं नाहीये. अजून महिना नाही ना झाला,
नाही, पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले. इकडे टी व्ही युनिट आहे, इकडे सुद्धा शोकेस आहे, पण अजून काही सामान तिने भरलेलं नाही.
वरती फोटो दाखव.
वरती माऊलींचा फोटो आहे, तिकडे शिवाजी महाराजांचा पण फोटो आहे. आणि ह्या ट्रॉफी आधीच आहे का?
हां.
ही आमच्या मोठ्या आपली बहिणीची मोठी मुलगी नीलम. चल असा पूर्ण घेतो हॉलचा,
झोपला आता.
मोठाच्या मोठा हॉल आहे. इकडे एक बेडरूम आहे, लाईटचं बटन, एक बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूम आहे. असं आहे बघतो, हे छोटा बेडरूम आहे.
इकडे वॉशरूम आहे तिचा. इकडे होम केलेलं आहे ना, हे होमचं अजून काही विठ्या वगैरे आहे तिथे.
हम्म.
हा एक बेडरूम आहे. आणि इकडे आपलं बिछाना वगैरे ठेवायसाठी इकडे सुद्धा केलेलं आहे. ज्यांना कोणाला बांधायचं असेल बंगला तर त्यांनी ही आयडिया वापरू शकता. वरती दादर आहे, दादराच्या खाली असा बिछाना ठेवायसाठी त्यांनी बनवलेलं आहे. प्लस इकडे सुद्धा केलेलं आहे तिने. दादराखाली पण आपलं सामान खूप बसतं. इकडे किचन आहे, वरती सुद्धा बेडरूम आहे, ते तुम्हाला नंतर दाखवते. इकडे हा देवघर आहे. लाईट नाही आपली,
नाही.
हा बघू शकता मस्त असं छोटंसं, छोटं पण म्हणता येत नाही,
मूर्ती मूर्ती लावते थांबा.
मस्त असं देवघर आहे. गावाला जागा खूप असते आईस पाईस, त्यामुळे पाहिजे अशी जागा भेटते.
मूर्ती.
आणि हा इकडे किचन आहे, हा बघू शकता. इकडे डायनिंग आहे, हा किचन आहे. आणि किती मोठा किचन बघू शकता तुम्ही. गावाला लागत एवढ्या जागा असते खूप, त्यामुळे किचन पण मोठा असतो. आता या ह्या साईडचा आपण एक बेडरूम दाखवते. हा एक बेडरूम आहे, हे बघू शकता. वॉशरूम मस्त बनवलं आहे, कलर पण किती छान चॉईस केलेले, मस्त कलर आहे. आणि गावच्या ठिकाणी तर हा छान कलर वाटतो. आणि इकडे वरती सगळं सामान आहे तिचं, आयर पूजेच्या आयराला वगैरे आलेलं ते सामान वरती. अजून बेड वगैरे नाही हे केलेलं, अजून नवीनच आहेत, त्यामुळे आस्ते आस्ते सामान घ्यायचं चालले त्यांचं. चला, आणि इकडे अटॅच बाथरूम आहे, टॉयलेट बाथरूम बघू शकता, मस्त बाथरूम पण आहे. आणि कलर तर किती छान स्टाईल लावलेले आहेत. चला, अजून एक रूम आहे. हा बेसिन, वॉश बेसिन बघू शकता, मस्त बेसिनला लाईट बनवले, टचवाले, स्क्रीन टचवाले लाईट.
एक मिनिट.
किती माणसाने यासाठी पण वापरलं. पाणी
पाणी आलं मग.
पाणी आता सोडलं. इकडे सुद्धा बाथरूम आहे. या इकडे चुलीचा गाडा. गावाला बंगला असणार म्हटल्यावरती पहिली चूल तर असतेच आपल्याकडे. इकडे भांड्याचं कपाट आहे, इकडे चूल आहे. चुलीवरती काय अजून बनवायला चालू नाही तिने केलेलं. चला, इकडे सुद्धा बाथरूम आहे. इकडे चुलीवरती भांडी वगैरे करायची म्हणून इकडे सुद्धा तिने हे केलेलं आहे मोहरी टाईपमध्ये. इकडे सुद्धा बाथरूम आहे. आणि इकडे खाली जायसाठी पण आहे धान्याचं कोठार.
हे तळघर आहे. धान्यासाठी त्यांनी इथे एक रूम काढलेले, वरती चुलीचं असल्यामुळे खाली तळघर केलेलं आहे आणि धान्यासाठी हे रूम काढलेले आहे. आणि हे समोर कट्ट्या दिसते, हे पूर्ण टॉयलेट बाथरूमची टाकी आहे एवढी मोठी आणि ते पाईपा वगैरे तुम्हाला दिसते. अरे बाळा, तुझं नाव सांग. नाही हे तू पण दिसणार, ये ना इकडे. चला आता वरती सुद्धा बेडरूम आहे, टेरेस आहे, चला तुम्हाला दाखवते. अरे बाबू ये ना, तू काय असते रे? असं हवा खेळती राहण्यासाठी सुद्धा असं हे केलेलं आहे, खिडक्या केलेले, किती हवा छान मस्त येते. आणि हे दाखव बाबू, तुझं नाव काय दीदी? क्लास त्यासाठी थोडे वेळ. इकडे सुद्धा रूम आहे. माणसं राहणारी आहेत तीनच, पण तीन घरा तीन माणसासाठी एवढ्या रूमा काढलेले आहेत. हे टेरेसवरच आहे. हा इकडे इकडे एक बेडरूम काढलेला, पण इकडं माझ्या बहिणीने कांदे सुकवायला ठेवले. गाव म्हणलं की असा पसारा येतोच आपला. कांदे वगैरे मोठे आहेत कांदे, घरचे कांदे.
जेवणाचे राहिलेले.
आणि बाळा तुझं नाव सांग ना, तुझं नाव सांग. ही कोण आहे? नाव काय तुझं? आरू.
नाव सांग, नाव सांग.
नाव सांग ना तुझं. गौरी. आणि तुझं?
आदर्श.
तू शाळेला कितीला गेला?
तिसरी चौथीला.
आणि तू?
पहिलीला.
ही काय काय गौरी आणि आदर्श ही या माझ्या बहिणीची नातवंड आहे.
गौरी. गौरी.
<laughs> चला या दाखवते. आता टेरेसवरती जाऊ आपण. हे रूमला अटॅचच टेरेस आहे.
पाणी पाणी पाणी, बाहेर थांब गौरव, बाहेर थांब. पाणी.
हे बघू शकता टेरेस. आणि बाजूबाजूची घर बघा. फिरू का इकडे सगळा डोंगर आहे बाजूला. तर समोर ते कुठलं गाव? मागावाडी ना?
माळेवाडी.
माळेवाडी का मागावाडी?
माळेवाडी मा आणि त्याच्या पुढे मागेवाडी.
ही माळेवाडी आहे.
हां.
समोर दिसतं ती माळेवाडी. आणि वातावरण बघू शकतो कसं आहे. ऊन पाऊस, एक तासापूर्वी पूर्वी पाऊस होता आणि आता ऊन आहे पडले.
पाणी
.
रेड कलर आहे वाटतं.
हो, गावाला आहे.
मस्त कलर आहे. भांडी किती, तीन आहेत की चार आहेत?
दोन आहे, तीन आहे, तीन.
आवडलं ना गिफ्ट सोनू?
हो, मस्त आहे.
<laughs> चला बहिणीकडून आलो आणि गावाला आल्यानंतर जो वडापाव खायला मजा असते ना, खूप छान असते. इकडचे वडे खूप मोठे असतात पण पाव छोटे असतात. पण जे वडापाव गावचा असतो तसं मुंबईला तुम्हाला मिळणार सुद्धा नाही असं टेस्टी मस्त वडापाव आहे. तर वडापाव आम्ही घेतले, तुम्हाला दाखवते. मला आणि माझ्या मुलगीला खूप वडापाव आवडतो. आणि इकडचा पाव सुद्धा बघू शकता, जे आपले मुंबईचे बटर असतात तेवढा पाव आणि वडा खूप मोठा असतो. आतमध्ये वडा आहे, सगळं तेल आले त्यामुळे मी काय काढलेलं नाही बाहेर. मला आणि माझ्या मुलगीला खूप आवडतो वडापाव, त्यामुळे वडापाव आम्ही दोघींसाठी घेतलेला आहे. गावी आले की पहिला मी वडापाव खातेच, मला आवडतो गावचा वडापाव. त्यामध्ये ना काकडी सुद्धा असते ना, त्यामुळे खूप छान वडापाव लागतो. तर घरी जाऊन मस्त असं वडापाव खाणार. आणि वातावरण पण बघू शकता, पावसाचं वातावरण झाल्यागत झालंय.
आणि अशा वातावरणात वडापाव किंवा कांदा भजी मस्त लागतात. आणि बाहेर छान असा पाऊस आणि चहा आणि वडापाव किंवा कांदा भजी, कांदा भजी सुद्धा आहेत, पण ते पाठीमागच्या सीटवरती आहेत, त्यामुळे मी दाखवू शकले नाही. वडापाव तेवढा मी घेतलेला खायला, पण आता घरी गेल्यानंतर म्हणलं वडापाव आणि चहा मस्त खायचं. तर बघू शकता वातावरण कसं आहे. आणि आमच्या इथं गावामध्ये शिवतारा हॉटेल मस्त झालेले, व्हेज नॉन व्हेज रेस्टॉरंट आहे. तिथे एकदा जायचं स्वाद घ्यायला. कधी जायचं
शनिवारी पण नाही, शुक्रवारी. आता कधी जायचं?
काय माहित आता कधी घेऊन जात आहे आम्हाला. गावाला तर कधी नाहीत घेऊन जात, मुंबईला असतंच. ही आहे आमची दत्त सेवा विद्यालय, वसतिगृह पण आहे, शाळा कॉलेज. आता आम्ही पोचले आमच्या घरी आणि हे शिवतारा हॉटेल. अजून आम्ही काय टेस्ट करायला गेले नाही पुढची, पण गेल्यानंतर आम्ही तुम्ही सांगेन, आम्ही रिव्ह्यू रिव्ह्यू दाखवेनच टेस्ट बघून. तर चला आता आम्ही घरी पोचते. मुलगी फोन करते वडापाव खायसाठी. हळूहळू हळू.